मित्रांनो, आमच्या घराचं चालू आहे रंगकाम आणि फरशी बसवायचं त्या ठिकाणी काम. तर नेमके काय झालं, लाईट गेली. मी म्हटलं का गेली लाईट? तर या ठिकाणी पब्लिक खूप जमा आहे. त्या ठिकाणी ट्रक पण आहे बघा, मोठा ट्रक आहे. तर या ठिकाणी जो पोल आहे बघा, हा पोल आलेला आहे, हा पोल आहे, हा पोल आहे. तर ह्या पोलावरची जी वायर आहे ना, त्या ट्रकवाल्याने ओढूनच घेतली. तर त्या ठिकाणी भरपूर महिला पुरुष जमा झाले, जरा भांडण चालू आहे बघा. तुम्हाला झूम करून दाखवते बघा, या वायरी पाडल्या बघा या ट्रकवाल्याने. कुठला आहे काय माहीत नाही. ही बघा, ही ट्रक आहे. तर एवढे लोक त्या ठिकाणी जमा झाले, सगळा घोळ करून टाकला या ट्रकवाल्याने. वर बघायचं काय नाही, सगळी लाईट गेली आता या ठिकाणी. सगळा खेळ खंडोबा झालाय कामाचा, सगळं काम थांबलंय आमचं. पण त्या ठिकाणी फरशी बसवायचं काम चालू आहे. सकाळपासून ते लेबर आलेले फरशी बसवायला, मिस्त्री लोक. त्याची भरपाई केली जाईल बहुतेक. तसं तर काही सोडणार नाही हे लोक, कारण एवढ्या वायरी पडल्या आहे. आता वायरमनला बोलवायचं आणि त्याच्यातही बी ते किती वेळ लागेल त्या वायरी जोडण्यासाठी काही सांगता येत नाही. तर आपण आता प्रत्यक्षात तिथं जाऊ, काय गडबड चालली बघूया आपण. तर ही ह्या पोलावरची ही वायर आहे बघा, हीच ओढून घेतली या ट्रकवाल्याने. हे बघा, ही तार आहे बघा, आणि ही ती अजून ट्रकला लडकली ही वायर. तर बरेच लोक या ठिकाणी आहेत, तर ट्रकवाल्याशी भांडतायत की कोणाचं TV चालू असतो, TV, tape, fridge वगैरे, तर बऱ्याच गोष्टीचं नुकसान होतं. तर त्याबद्दल वाद चालू झाला आहे. आता हे कोण रिपेअर करून देणार त्याबद्दल वाद चालू आहे आता या ठिकाणी. तर या वस्तीवर खूप सारे घरं आहे. या ठिकाणी चालू आहे कांदे लावायचं काम.
काय म्हणतो, ही नुकसान झाली, हे कोण भरपाई करून देणार आहे?
नुकसान काय झालं?
मग आता फ्रीज चालू, टीव्ही चालू, बल्ब चालू. आणि मग हे कोण भरून देईल नुकसान?
मग ते उडालं का?
मग.
अच्छा, सगळ्या वस्तीची लाईटच गेली का मग?
हा, सगळ्या वस्तीची लाईट गेली.
हे कुठले ट्रक ड्रायव्हर?
कुठले काय माहिती.
बेरवाडी.
जवळच आहे आपल्या ते, पण मग आता काय.
पण जवळचे, पण मग त्यांना दिसत नाही का वरून?
जी वर लाईटची केबल होती ती काय त्यांच्या लक्षात आली नाही, त्याच्यामुळे आहे ना या ठिकाणी ही दुर्घटना झाली. बरं, या दुर्घटनेमध्ये कोणाला काही लागलं नाही किंवा इजा झाली नाही, ते खूप महत्त्वाचं आहे या ठिकाणी. तर बऱ्याच महिला बघितलं तर इथं शेजारीच वावरामध्ये कांदे लावायचं काम चालू आहे त्यांचं.
पोरं खेळत होते तेव्हा त्या तिथं त्या वायरी खाली, तिथं वायर तुटेली.
आता जे काही खर्च होणार आहे ते हे ट्रकवाले स्वतः करून देणार आहे. वायरमॅनला बोलून जो काही खर्च होईल ते हे स्वतः भरणार आहे या ठिकाणी.
काय नुकसान करून टाकली, एवढी मोठी वायर तोडून टाकली.
मग ते भरायला तयार आहे का नाही?
भरायला तयार आहे, ते म्हणते तर देतो भरून.
मग आता वायरमॅनला बोलून घेतलं असतं.
घेतलं वायरमॅनला, ते फोन करू ना राहिले.
येऊ राहिले ना?
हा.
त्याला एवढी माहिती आहे मागच्या काय गडबड झाली.
तो कोण बागायदार आहे तो येऊ नाही राहिला इकडं.
बागायतदार?
हा, एक ऊस तोडणार आहे, चालू ऊसावाला.
अच्छा.
ऊसावाला येऊ नाही राहिला इकडं, जवळजवळ अर्धा तास झाला.
जे पोर पुढं पळालं नाही तर त्याच्या अंगावरच वायर पडली असती नाही.
कोणाच्या अंगावर?
या संदीपच्या.
हा का?
हा. संदीप पण मी येत होते, मी पळाले त्या बाजीमध्ये, तो पळाला पुढं.
अरे बापरे.
वायरी सहित ते करंट लागला असता. लाकडाची गाडी होती माती मागून.
हा हा
पत्रे असते तर करंटच लागून गेला असता.
बरोबर.
हा?
नाही तर मग ड्रायव्हरचं ते जाळ झाला असता. आजच्या आज होईल का ती वायर फिट करून मग?
काय सांगता यायचंय आता, ते अजून कोणाचाच पत्ता नाही इकडं.
मग मी डायरेक्ट वावरात पळालो.
अरे बापरे, पण मग आता ती बंद आहे का वायर?
आता काय माहिती, हात लावून नाही पाहिलं अजून.
जाळंदूर संगत झाला असता आता.
आर्थिक तिकडे वायर तुटेले, तिकडे पण घराजवळ तुटेले.
आता एक कोणत्या?
पर्यंत तो त्या पोलपर्यंत तुटेली.
हा पोल तर तो पोल का?
पोल नाही.
हा, मग आता एवढं फिट का जोडायचे म्हणजे 2 दिवस जातील.
मग जागी जागी जागा तुटेली.
हा, सगळे लाईटी उडेले, फ्रीज उडेले, टीव्ही उडेले, ते सगळे भरून द्यायचे. मागच्या वेळेस 1.5 लाख रुपये आम्हाला सगळ्यांना खर्च आला होता. मागच्या वेळेस असंच झाला. तर तुम्ही काहीतरी, तुम्ही तिकडून ऊस काढी ना, ते पोल आहे ना, पोल वाढून घ्या.
फक्त घरात जायचं, कमीत कमी ना त्या मीटरच्या वर डायरेक्ट पेट घेतला होता. पाटायचं घरी पेटला असतं तर यांच्या काय घंटाला की.
तर त्या गाडीला काय हलून देणार नाही. जोपर्यंत खर्च देत नाही तोपर्यंत ही गाडी या ठिकाणीच उभी राहणार आहे. आणि इथं जेवढे पण घरे आजूबाजूला, जेवढी पण वस्ती आहे, तर सगळी लाईट गेलेली आहे आता. आणि कदाचित 2 दिवसही लागू शकतात आता ही वायर जोडण्यासाठी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.